नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीत उद्या आमदारांची झोप उडवणार, प्रशासन सज्ज. शेतकरी कर्जमाफी व शेतकऱ्यांच्या मालाला हमी भावसाठी अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं टेंभा मशाल आंदोलन. महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदय यांनी त्या त्या निवडणूक जाहीरनामामध्ये शेतकरी कर्जमाफी करू, शेतकरी मालाला हमी भाव देऊ असं मोठमोठं आश्वासन दिलं होतं. अजूनही कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रत्येक आमदारांनी सभागृहात आवाज उठवण्यासाठी संपूर्ण देशभर मशाल टेंभा राज्यव्यापी आंदोलन प्रत्येक आमदारांच्या घरासमोर करण्यात येणार आहे, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला दिला आहे. सांगलीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या घरासमोर दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता टेंबा मशाल आंदोलन शांततेच्या मार्गाने करण्यात येणार आहे, असं निवेदन पोलीस सांगली शहर पोलीस स्टेशन आणि सांगली जिल्हा अधिकारी कार्यालय यांना संघटनेच्या वतीनं पत्र देण्यात आलं आहे. सांगली जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ सुतार, सांगली जिल्हा युवक अध्यक्ष ओम भोसले, मिरज तालुका अध्यक्ष पोपट माने, तालुका युवक अध्यक्ष राजू कदम, शिवराज पाटील व आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित यांच्या निवेदन देण्यात आले.